नमस्कार. दिनांक 13 जानेवारी ते आज दिनांक 15 जानेवारी या कालावधीमध्ये आपल्या त्र्यंबकेश्वर शहरामध्ये संत निवृत्तीनाथ महाराज यांची यात्रा होती. ही जी यात्रा आहे ती आता यशस्वीपणे पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे आणि हे यशस्वी होण्यामागे आपले सर्व आपले प्रशासनाचे विभाग, त्यामध्ये तहसील विभाग असेल, पोलीस विभाग असेल, नगर परिषद असेल, आरोग्य विभाग असेल, या सर्व विभागांचा याला हातभार लागलेला आहे. तसेच आपल्या त्र्यंबकेश्वरचे नवनियुक्त नगराध्यक्ष आदरणीय तुंगारताई तसेच सर्व सन्मान्य सदस्य यांनी देखील त्यांचं सहकार्य स्थानिक असल्यामुळे मोठ्या प्रमाणात आम्हाला त्यांचं सहकार्य इथे भेटलेलं आहे. नगर परिषद मार्फत वारकरींच्या सुविधेसाठी नगर परिषदेमार्फत 26 ठिकाणी जिथे जवळपास आपल्या शहरामध्ये 750 दिंड्या आलेल्या होत्या आणि 12 मानाच्या दिंड्या होत्या, तर 26 लोकेशन असे होते की तिथे या दिंड्या थांबलेल्या होत्या. तर त्या लोकेशनला नगर परिषदेमार्फत 1600 टॉयलेटची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली होती. 20 सक्शन मशीन देखील होत्या, 20 टँकर्स होते. पाणी पुरवठ्याच्या बाबतीत 6 टँकर आपण लावलेले होते. मागील वर्षी 3 टँकर होते, तर मागणीनुसार आपण 3 टँकर वाढवून 6 टँकर केलेले होते. तसेच स्वच्छतेचे आपले सर्व सफाई कर्मचारी हे त्यांची जबाबदारी प्रामाणिकपणे रोज पार पाडत होते. रस्ते सफाई होत होती आणि शहरात जवळपास 135 आपण फ्लड्स लाईट्स लावलेले होते वेगवेगळ्या लोकेशनवर. अशा प्रकारे आणि इथं रेंजचा प्रॉब्लेम इथं येत असल्यामुळे सर्व विभागांचे एकमेकाशी कोऑर्डिनेशन राहावं, तर यासाठी नगर परिषदेमार्फत 25 वॉकी टॉकी आपण हायर केलेल्या होत्या. आणि तसेच याच्यामध्ये सर्व आमचे नगर परिषदेचे कर्मचारी यांनी खूप मोठा चांगलं काम केलेलं आहे. आणि याच्यामध्ये आम्हाला आपले जे इन्सिडेंट कमांडर होते, आपले उपविभागीय अधिकारी आदरणीय पवन दत्ता साहेब आणि तसेच आपले तहसीलदार आदरणीय गणेश जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगल्या रीतीने ही यात्रा पार पडलेली आहे. आणि आपले सर्व पत्रकार बंधू आणि यांनी देखील हे जी यात्रा आहे याचं मोठ्या प्रमाणात जनजागृती केली आणि त्यांचं देखील मोठ्या प्रमाणात आम्हाला सहकार्य भेटलेलं आहे. आणि सगळ्यात मोठं म्हणजे आपल्या त्र्यंबकेश्वर शहराचे नागरिक आणि वारकरी यांनी जे सहकार्य केलं त्याच्यामुळेच आपण ही दिंडी आणि ही यात्रा आपण यशस्वी करू शकलो आहे. त्यामुळे सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो.